आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याण पूर्व मतदारसंघातील उबाठा गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर मध्यरात्री हल्ला करून दगडफेक करण्यात आली. यावेळी बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे सुद्धा एका गाडीत होती. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येत होता. बोडारे यांची मुलगी आणि काही महिला तसेच काही कार्यकर्ते दोन गाड्यांमधून कॅम्प क्रमांक चार येथील ओटी सेक्शन येथून जात होते. यावेळी काही अज्ञात इसमांनी या गाड्यांवर हल्ला करून दगडफेक केली. या घटनेत एका गाडीचे नुकसान झाले असून रात्री उशिरापर्यंत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धनंजय बोडारे पोलीस स्टेशनमध्ये सदरची तक्रार दाखल करण्यासाठी हजर होते. या घटनेमुळे कल्याण पूर्व मतदारसंघात राजकीय वातावरण तापले आहे.
रात्रीच्या गाड्या फिरतायत, त्यातून काय पैसे वाटप होत आहे अशा प्रकारचं फोन आल्यानंतर आमचे काय कार्यकर्ते, माझी मुलगी त्या ठिकाणी गेली धनश्री, ते त्या गाड्यांच्या मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अचानक दहा ते बा पंधरा लोकांनी त्यांच्या गाडीवर घेराव घातला, त्यांनी गाडवली यांनी आणि मग गाडीवर ते लोखंडी दांडे, बॅट, हॉकी स्टिक, स्टंप यांनी हल्ला केला. तिथून हे गाडी फिरवली आणि तिथून निघाले. निघत असताना त्यांनी मागून दगड टाकला, एक मुलाला थोडासा लागला सुद्धा. जर तिथून वेळीच निघाले नसतं तर कदाचित त्यांचा जीवसुद्धा गेला असता. त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी आलो असता फक्त एकच नाव त्यांनी घेतलेले, बाकी अमोल सावंत, हैदर नाव देऊनसुद्धा पोलिसांनी घेतली नाही दखल. इतर जवळपास पंधरा ते आसपास असाच प्रकार या ठिकाणी वारंवार होईल. आजच्या रात्रीत काही होऊ शकतं, कारण मोकाट सुटलाले सुट सुटलेले गुन्हेगार या ठिकाणी फिरतायत. पोलीस सर्वसामान्य लोकांना नोटीस देत आहेत, त्यांच्यावर कारवाई करतायत, पण गुन्हेगारांना मोकाट सोडतायत. आज आणि उद्या रात्रीमध्ये या ठिकाणी काही अशा प्रकारची गुन्हेगार प्रवृत्ती मोकाट सुटल्यामुळे काही होऊ शकतं. अशा प्रवृत्तीकडून सर्वसामान्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना काय धोका झाला त्यांना संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, याची नोंद घ्यावी. कायद्याचं राज्य राहिले नाही, पुन्हा पुन्हा सिद्ध होते.
साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.